प्रत्येक मतदारसंघामध्ये चौदा टेबल लावलेले आहेत. तसंच तीनशे इतक्या पोस्टल मतपत्रिकांसाठी एक टेबल प्रत्येक मतदारसंघात लावण्यात आलेला आहे. पोस्टल मतपत्रिकांची मोजणी ही थेट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली होणार आहे. सर्व पत्रकार महोदयांना प्रत्येक मतदारसंघनिहाय प्रवेशासाठीचे पासेस देण्यात आलेले आहेत. ते पासेस आपल्याला पोचले आहेत असं काही पत्रकार महोदयांनी मला सांगितलं. तसंच जिल्हा माहिती अधिकारी यांनी सुद्धा मला तशी कल्पना दिली. ज्यांना पासेस मिळाले नसतील त्यांनी ते कृपया त्यांचं नाव तपासून नाव असेल तर असे पासेस जिल्हा माहिती अधिकाऱ्यांकडून घ्यावे. प्रत्येक मतदारसंघासाठी निरीक्षक नियुक्त करण्यात आले आहेत. यापूर्वी दोन मतदारसंघासाठी जनरल ऑब्झर्वर दिलेले होते, त्या त्या ठिकाणी एक एक अतिरिक्त ऑब्झर्वर देण्यात आलेले आहेत. त्या सर्व ऑब्झर्वरचं आगमन झालेलं आहे आणि ते आज संध्याकाळपासून या निवडणूक प्रक्रियेच्या मतमोजणी प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. उद्या सकाळी ही प्रक्रिया होताना उमेदवाराच्या प्रतिनिधींना, मतमोजणी प्रतिनिधींना द्यायचे पासेस निर्गमित केलेले आहेत. जो प्रवेश आहे प्रत्येक टेबलला एक मतमोजणी प्रतिनिधी, निवडणूक प्रतिनिधी अशी कार्यपद्धती आहे. प्रत्येक फेरी ही मतदार निवडणूक निर्णय अधिकारी ऑब्झर्वरच्या मान्यतेने डिक्लेअर करतील आणि तसं तुम्हाला दिलेलं जाईल. अशी ही उद्याच्या मतमोजणीची कार्यपद्धती आहे. आज आपल्याला मतमोजणीची कार्यपद्धती विशद करणे यासाठीची ही पत्रकार परिषद. माझ्याकडचे मुद्दे आहेत. आपल्याला दोन मुद्दे दिले होते की टक्केवारी काय आहे मतदानाची, नियुक्त करण्यात आलेले निरीक्षक कोण आहेत आणि त्यांचे संपर्क क्रमांक आपल्याला देण्यात आले आहेत. या दोन गोष्टींना आपण व्यापक प्रसिद्धी द्यावी अशी आपल्याला विनंती आहे.
या कुठल्या मतदारसंघात किती फेऱ्या असतील, तसं काय आहे का?
मतदारसंघ आहे.
मतदारसंघामध्ये चौदा साठी एक. आता मतदानाची संख्या जर काढली तर सगळ्यात कमी पोलिंग स्टेशन आहेत परळी तीनशे त्रेसष्ट, चौदा एका टेबलवर मोजले जातील आणि सगळ्यात जास्त आहे चारशे चाळीस, त्या अनुषंगानं फेऱ्या असतील.
एका फेरीला चौदा टेबल.
चौदा चौदा ईव्हीएम.
हो, एका वेळी.
मतदान प्रक्रिया जिल्ह्यामध्ये शांततेत झाली का सर? मतदान प्रक्रिया जिल्ह्यामध्ये शांततेत झाली का?
मतदानाची प्रक्रिया जिल्ह्यामध्ये शांततेत पार पडली. जिथं जिथं ज्या पाच सहा मतदान केंद्रावर काही अनुचित प्रकार घडले त्याबद्दलचे गुन्हे दाखल झालेले आहेत. हे अनुचित प्रकार घडल्यानंतर जिथं मतमोजणी यंत्राला क्षती पोचवण्याचा प्रयत्न केला गेला त्याला क्षती पोचली नाही, परंतु ज्या व्यक्तींनी क्षती पोचवण्याचा प्रयत्न केला त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तिथली मत मतदानाची प्रक्रिया तीस ते चौऱ्याहत्तर मिनिटांमध्ये पुनर्स्थापित करण्यात आली आणि पुन्हा मतमोजणीची प्रक्रिया झाली. तिथल्या जो सहा वाजेपर्यंत रांगेत जे जे उमेदवार होते त्यांचं मतदान घेण्यात आलं. ही प्रक्रिया बाधित करण्याचा काही सहा मतदान केंद्रावर प्रयत्न झाला होता, परंतु ती बाधित झाली नाही.
सर, असं म्हणलं जातं की सी सी टी व्हीमध्ये जे दिसत होते लोक तोडफोड करताना, मारहाण करताना, ते सोडून दुसऱ्याच लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्याची काय पाहणी वगैरे केली का त्याची सर?
त्या प्रकार त्या प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याचा तपास चालू आहे. त्याबद्दल मी जिल्हा दंडाधिकारी म्हणून काही कथन करणं हे तपासावर प्रभाव टाकण्यासारखं होईल किंवा माझं मत व्यक्त केल्यासारखं होईल, जो मला अधिकार नाही, त्यामुळे मला असं मत व्यक्त करता येणार नाही.
तर उमेदवाराकडून आरोप केला जातो की जिल्हाधिकारीच मॅनेज झाले, घरगडी करायसारखं काम केलंय, कसलेही लक्ष नाही असा आरोप केलेला आहे महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून. याच्यावर काय मत आहे?
त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत आपण सांगताय मला, आपण सांगताय म्हणून माझ्या लक्षात आलं की त्यांनी असं
पत्रकार परिषद घेतलेली आहे सर त्यांनी.
मी त्यांनी आरोप केले हे आपण सांगताय मला आत्ता कळलं, त्याच्याबद्दल मी माझे काहीही अभिप्राय देत नाही.
पत्रकार परिषद आहे. सर, सकाळी मतदान मोजणी किती वाजता सुरू झाली?
आठ वाजता फेरी आपल्याला विचार फेऱ्या विचारल्या होत्या. गेवराई एकोणतीस, माजलगाव अठ्ठावीस, बीड एकोणतीस, आष्टी
सर स्लो सांगा, स्लो हळू सांगा.
एकोणतीस.
गेवरा एकोणतीस.
गेवराई एकोणतीस, माजलगाव अठ्ठावीस, बीड एकोणतीस, आष्टी बत्तीस, केज तीस, परळी सव्वीस.
परळी मतदारसंघात अनेक मतदान केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेरे का नव्हते?
परळी मतदारसंघामध्ये एकशे त्रेसष्ट मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले होते.
ते पिन काढण्याचा काय प्रकार घडला होता नेमका, जे काही राजेसाहेब देशमुखांना व्हिडिओ काढला वगैरे तो काय होता?
हो, तो व्हिडिओ मी पाहिला.
येस.
त्याच्याबद्दल प्रिसाइडिंग ऑफिसरनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, ज्यांनी कोणी पिन काढली असेल त्यांच्या विरुद्ध.
तसं ते अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. जसं काल एस पीने प्रेस नोट काढली. जर एवढे मोठे निवडणूक विभागाचे लोक असतील, रात्रीपासून तिथं आहेत आणि एखादी व्यक्ती येऊन रूममधला जर पिन काढून जाते, हे थोडं कुठं अज्ञात व्यक्ती म्हणल्याच्या नंतर थोडं काय डाऊटफुल वाटत नाही का?
इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे.
छान आहे.